हाय हॅलो नमस्कार मामा मावशांनो तुम्ही कसे बरे आहे ना? हो बरेच असणार आहे. तर नक्की तुमच्याकडे पाऊस पडला का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का, कारण की आमच्याकडे लई पाऊस पडला आहे. बघा तर आमच्याकडे किती चिखल झालं आहे आणि काही जणांचं तर नाही का म्हणजे असं शेती डायरेक्ट नुकसानच झाले आहे पावसामुळं. किती दबे दबे पाऊस आला. आपण मागचा सुगंध तर लई भारी येतो. माझाच पाऊस आला का लई मजा येते. मी तर कायम पावसात भिजते. आणि मम्मीने आज काय भाजी केली चला बघूया. मम्मी आज कशाची भाजी केलीस तू?
आज आपण छानपैकी अशी शेवग्याची भाजी बनवली. हाय नमस्कार. चला आपण कोणती भाजी बनवली बघू. ही बघा आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी.
वाव,
त्यात आपण बटाटा पण टाकलाय बघा.
लय भारी सुगंध सुटलाय मम्मी.
हे बघा छानपैकी आपण शेवग्याची शेंग आणि बटाटा मिक्स भाजी बनवली. आणि इकडं आपली ना मिरची परतायला टाकली आपण.
हो का?
हो.
कोणत्या मिरच्या, मोठ्या का छोट्या?
त्या मोठ्या मिरच्या नसत्या का?
हो.
त्या तेलात टाकल्या बघा.
वाव, मला तर लय आवडतात. कोणा कोणाला आवडतात मामांना मावशांना नक्की कमेंट मध्ये सांगा.
हे पाय कुठे ठिकाण बसले हे बघा आपल्या गरमागरम चपाती. हे बघा किती गरम गरम चपात्या आहेत आपल्या. छानपैकी जेवण बनवून झालं आपलं.
हम्म.
या किटूला आपण चपाती टाकूया थोडीशी हा.
आणि आमच्या नाही का फॅमिली मेंबर आहे है ना मम्मी?
इकडे किटू चाल.
किलू.
चाल पटकन घे खाऊन आता तेवढी चपाती.
चपातीच खात नाही.
केलं नुसतं कॅट फूड लागत.
किती किती काय करते? काय करते किती किती काय किती काय करते तू? काय करते? मामांना मावशांना हाय बोल. चाल.
पळाली पळाली पाय नसती
चाल इकडे बोल पहिलं मामांना मावशांना हाय बोल बोल.
ज्ञानू पाय कसं हाय करतोय बघ.
नाही हाय कर मामांना मावशांना. हाय कर मामांना मावशांना. नेऊन हाय कर ग मामांना मावशांना.
अगं ज्ञानू त्या मांजराला एवढी पिळवी ती.
हा. नको बर का, नको.
अय अय, तो मला आणि ते
चाबिंती हा.
दावत
मला
हा किती
मी आता तू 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 किती
किती कुठे येऊन बसते का बयो? किती नको तसं नसं करायचं.
मन
किती तसं नसतं करायचं.
ज्ञानदेव का
आता
ज्ञानू कर परत तशीच तर.
हा हा.
ज्ञानू. या ज्ञानू ना तिथं फार बरीच केलं ग नको नको
आयो कितीला आ, नाही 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 तसं नसतं करायचं तसं नाही करायचं
तसन तसन नको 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 किती नाचती किती डान्स करती टिंग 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 टिंग
कपडे घाल कपडे घाल कपडे घाल. मांजराला घ्यायचं तू कपडे घातलं
आ!
टिंग टिंग टिंग
आमची किती नाचत आहे ना?
टिंगी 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 मोठी मम्मी टिंगी
तर बा ती म्याव म्याव करते दम. सोड बरं सोड बरं काय करते पाहू.
नाचत होती किती आमची
आयो किती येऊन बसली बाई मी अंगाव. किटू किटू. बघा न्यू फॅमिली मेंबर आली आमच्या मामानं शेण्णव आणि आम्ही हिचं नाव किती ठेवले?
आबू तेवढं उलट आता परत बाबाचा ठेव तिथं उलट
किती? अयो ज्ञानू परत आली का? ज्ञानू परत आली?
टिंगी
अगं बयो कि तू कितला नाचविते काय?
आणि पटकन
नाही तसं नसं करायचं बरं का मरून जाती मरून जाती.
म्हणून आता
हा. हम्म.
तू तशी केली होती म्हणून जाईन.
आणि आती
मग? हा का? ती मरून जाईल ना.
म्हणून
हा. ए बा ए बा कसे बा ए बा असं हात लावायचं तिला बरं का? लाव बरं पाय चावी का काय? हा. अगं बयो अगं. अयो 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 अयो. अयो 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 अयो. अयो अयो. कुठे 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 किती किती छान. थांब बरं एकदा सोड बरं आपण पाहू ती येते का काय? अगं बाई तू बोलायच्या अगोदरच येऊन बसली किती? हा म्याव. मम्मी तू या मिरच्या तळल्या त्या बेसन पिठात का नाही तळल्या ग?
अगं ते आहे ना आरूला अशाच आवडत आहे त्याच्यामुळे मी बेसन पिठात नाही तळल्या.
हम्म?
तुला तळू का बेसन पिठात?
हो.
चालते अशाच खायला बघ खाऊन बघ किती छान लागतं असं.
काय ना मी नाही खाईल कधीच.
मग खाऊन बघ आज मिरची.
एकदम मस्त लागती. हा का ग मम्मी हो?
हा अशा परतू परतू यायच्या चांगल्या.
हम्म. तुला मम्मी तुला किती जेवणच बनवून देत नसेल हाय ना ग?
हो. हा.
ते बा आली पोरं तिकडं त्यापाशीच.
बघा आपल्या मिरच्या खाण्यासाठी रेडी झाले.
हम्म किती भारी वास सुगंध सुटलाय है ना?
टाकता येतोय सुगंध किती.
मग मला लय भारी सुगंध येतोय.
हा का?
हम्म मी आज पहिल्यांदा टेस्ट करणार आहे.
खा.
आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि मी बनवलाय हा व्हिडिओ. बाय बाय मामानं माशांना. आणि हा व्हिडिओ कसा ला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खात राहा मस्त स्वस्त राहा. आणि नेहमी स्माईल करत राहा. Bye bye.